नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सात वाजायला आलेत आणि आपण आलोय सकाळीच फिशिंगला समुद्रावरती. तर इकडे आलोय कातळाच्या स्पॉटला. तर बघूया काय हुक होतंय का, एकटाच आहे. तर तीन बांगडे पण आणलेत उरलेले आणि लूर मारून बघूया, जास्तीत जास्त लूर मारून बघूया, नाही तर बेट मारून ठेवूया, बघूया कोण उचलतं काय. पाणी थोडंसं ना हलकंसं गडूळ वाटतंय, एकदम क्लिअर. तर वातावरण खूप छान आहे, सूर्य आता आता जस्ट मागून वरती आलाय. तर बघूया आता टार्गेट करून, त्याच्यामध्ये सगळे लूर आहे तिथे ठेवूया. आता बघूया काय काय यूज होतं ते. सध्या तरी रबर लावला आहे, थोडंसं हलकंसं गडूळ आहे, जास्त गडूळ नाही. हे बघा, हवा कमी झाली आहे बरीचशी आता, पाऊस पण गेलाय, गायब झालाय पाऊस. बेट मारून बघतो दोन मिनटं, बेट मारून बघूया. तर बेटला ना हमखास कोणतरी उडेल, पाणी खूप चांगलं आहे. हे बघा, हे ऑक्टोबर्स येतात ना त्याचं बनवलंय, बकटेल टाईप. त्याला त्या दिवशी मासा लागून सुटला. आता खालती ना एक अँकर हुक लावलाय, हा बघा, कास्ट अँड कॅचचा जिगेड आहे तीस ग्रॅमचा. बघूया काय लागतंय का. आतमध्ये पाणी साधारण क्लिअर आहे मला वाटतं, किनाऱ्याकडे गडूळ आहे. बेटला मासा लागला बघा, काय ढोमा आहे, ढोमा ढोमा. बऱ्याच दिवसाने ढोमाचं दर्शन झालं. डबका ठेवून देतो आणि बेट आहे तसंच मारतो परत. बरेच लूर ट्राय करून बघितले, बोला आता चला. तर आता पॉपर मारून बघूया.
पॉपर यूज करतोय आणि पॉपरला काहीतरी लागलं आहे, टोळ मला वाटतं लागलाय. होय, टोळ लागलाय, टोळ. हा बघा, पॉपरला लागला टोळ. रॉडवरती बेट मारून बघतो. हे बघा, मोठं बेट लावलंय, थोडंसं पीसच लावलाय. रॉडवरती बघूया बेट मारून. मित्रांनो मोठा पीस हुक झाला या, बसला वाटतं खालती. शेट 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 बसला. बघूया निघतो काय. चांगला पीस आहे एकदम. शॅ हा जबरदस्त ओढला होता. क्या बबन्या आजोबार टरटरत घेऊन गेला आणि खडपातच गेला तो डायरेक्ट. बाहेर येतो काय काय माहीत. तर शेवटचा बांगडा उरलाय ना, तोच आता मारतो जरा दोन कास्ट आणि मग कल्टी मारूया. तर पाणी पण आता बरंच भरलंय, वरती यायला लागलं हळूहळू. तर बेटने दोन कास्ट मारून बघतो फक्त, बांगडा एकच आहे शिल्लक. लास्टचा त्याला संपवतो. एखादा चुकून लागला तर लागला, चरचा बिरचा साधारण चांगल्या साईजचा. आणि मग कल्टी मारूया. लागला मित्रांनो, मासा लागला. चांगली साईज वाटतं, कचा चरचा वाटतं, पण आत घुसत येतोय. लास्ट बेट होतं आणि त्याला लागलाय. बघूया आता काय आहे. साधारण चांगली साईज असेल. अरे बसला परत बाबा, बसत येतोय पूर्ण. चरचाच असेल मग, नाही तर बांबू शार्क असेल. बांबू शार्क बसला नसता. बघूया आता काय आहे. अरे बाबा परत बसला. काय आहे काय, एकदम एवढा छोटा मासा पुढे लागला ना तरी पण बसत येतोय. काय आहे बघूया. हो चर्चा आहे, चर्चा आहे. मस्त मस्त, एकच नंबर. लास्ट बेट होतं आणि त्याला हा लागला बघा. मस्त साईज आहे एकदम चांगली. बसत बसत आला ना की समजायचा हा चर्चा आहे. बघा लाईन किती घासली आहे पूर्ण ह्याने एवढ्याशाने. मगाशी तर मोठा पीस लागलेला मस्तपैकी. ही बघा चांगली साईज आहे.
तर बरेच लूर ट्राय केले पण काय स्ट्राईक नाही. पाणी ना थोडंसं गडूळ टाईप आहे, एकदम चांगलं नाही पाणी. तर बेटवरती दोन मासे लागले आणि एक टोळ लागला <laughs> पॉपरवरती. तर तीन मासे तर पकडले. आता जाता जाता लास्टच्या बेटला एक चरचा लागला चांगल्या साईजचा, मस्तपैकी अर्धा पाऊन किलोचा. टोळ मेला आहे पण चांगली साईज आहे. आणि एक ढोमा आणि हा चरचा आता लागलेला जस्ट. हे बघा काटे बघा कसले आहेत. हम्म हा बघ मित्रांनो, सहा वाजायला आलेत, म्हणजे वाजले पण असतील. तर समुद्रावरती आलोय एका नवीन स्पॉटला फिशिंग करायला. कशेळीला आलोय आज, बरंच लांब आलोय. तर मला वाटतं जास्तच व्हिडिओ बघायला मिळत असतील फिशिंगच्या. सध्या फिशिंग चालू आहे. तर निहार आणि मी आहे, बाकीची मंडळी येत आहे मागून. तर बोललो काळोख पडोच्या साधारण रॉडने चार पाच कास तरी करतो, पण त्याच्या अगोदरच काळोख होत माका वाटतं सेटअप लावूच्या अगोदरच, म्हणून निहारजीने माझी घाई चालली आहे. तर बाकीची मंडळी येऊची आहे, लय मंडळी आहे नवीन नवीन. आज उगाच घाई केली उगाच. तरी पण आता चलत चलत पुढे जातो, तिकडे क्लिअर असलं तर मारतो तरी तिकडे ना. गडू टाईप आहे आणि बेटला चांगला आहे, मस्त नजारा आहे. तर बरीच मंडळी येत आहे आज. पाच सहा जण गरवू ना, माका वाटतं लय मासं काढून यार लय. चला आता निहार मी पुढे चाललो तिकडे, ही मंडळी येऊ दे कधी ती. आलो इकडे, मंडळी यायची आहे आपली अजून. आकाश मस्त लाल लाल झालंय, तरी पण आम्ही एक जुगाड करून बेट मारला आहे. गरियाची पिशवी गंप्याकडे आहे, तरी एक लूर बॉक्समध्ये गरी होती ना, ती लावून टाकली आहे बांगडा लावून गरीला. बघूया आता कोण मारता काय वाढता काय. इकडे पण कोणतरी मंडळी आली आहे गरवायला, आताच आली जस्ट. ती पण नाईट फिशिंगवाली मंडळी आहे मला वाटतं. निहारकडे दिलाय रॉड, आता बघूया निहार का वाढता काय. काहीतरी लागला पहिलाच, बघूया आता. मासो तरी काढ पहिलो काय बघून काढ एकदम, नाही तर अटकत तसो. पुढं जा जरा आणि काढ. काय ढोमा चरचो बिरचो सत येईल नाही ना काय आईला येईलच काढलेलो पहिलीच, बेकारच सुरुवात केलेलो. तरी तुका म्हटलंय ना बाईट इलीची वाटता. <laughs> प्लायर पण नाही काढूक्षा. ही आली मित्रांनो खडपात ना बाहेर पहिलीच, चुकून खायना ती असे. ही आमची मंडळी उरलेली आली आता. भावी सेटअप लागू लागलो आले आले. तर मैया दादा आहे, गंप्या आहे, बाळू आहे. बाळू पण पहिल्यांदा समुद्रावर गरू आलो माका वाटतं ना. पण वडापाव मरणाचाच आणलेलो आम्ही, डबल डबल आणलेलो. निहारान मी पण आणलेलो, बाळून पण आणला ना. आधी वडापाव खातो, नंतर काय तो मासो काढतो. तर इकडे बघताय पहिलोच मासो काढलो हो बघा, चरचो निघालो, पण छोटी साईज. परवा भावेश काढीत होतो ना तसली साईज आहे. राहू दे इथंच. वडापावची ताकद, अर्ध्या वडापावचा काम केलंय रे.
तर बाळून सुरुवात केला आणि इकडे पहिल्यांदाच गरवतात समुद्रात. माका काय नाही लागला ते चालत, बाळूक दोन तीन तरी लागू देत. हो बघा दुसरो चरचो लागलो,
जाळा जाळा म्हणतात.
चार इंचाचो. हो बघा परत एक मासो काढलो, ढोमा ढोमा लागला. तर तीन मासे तर काढलो, एक नाही कोणाका अजून मासो लागलो ना या.
आता मी काढते थांब बाजू.
तर इकडे बघताय निहारान सुरुवात केला ना, बांबू शार्कने सुरुवात केला ना, छोटो हा, ते का आता काढू आणि सोडून देऊया. हो पण एलीसारखीच बाईट करता, हळूहळू सावकाश. हो इकडे भावेश बसलो का रुख, पण बाईट नाही ना खास. हा काय बारीक मारता, मी आल्यावर मारता वाटता मग. मस्त पण इथं बसोक बिसोक तिथं बसोक नाही हा.
पण मातो नाही
तर मासो नाही मित्रांनो जास्त, बाईटच नाही आले. तीन मासे लागले तेवढेच, बांबू शार्क दोन लागले पटकन, एक मी काढला तो दाखवला नाही, येईल माका एक लागला आणि यार एक.
लागलं.
तर तिकडे चालू आहे फिशिंग, बघूया या. बाळूक मासो लागलो समुद्रावर, तो पहिलोच मासो पकडला ना बाळून. ढोमा ढोमा आहे ढोमा, मस्त मोठा ढोमा लागला हा बघा. वर कर बघूया. हो बघा पहिलाच ढोमा काढला ना समुद्रावरचा, वाढला नसत नाही ना झापकन, ढोमा वाढता झापकन, साधारण टुकटुक करीत आणि लगेच घेऊन जायत.
वडला वडला
चला बाळून एक मासो पकडला नाही येऊन समुद्रावर, निहारान काय बांबूशाक पकडला ना.
वाटला.
तर इकडे बघताय मित्रांनो बाळू ना बेकार बेकार मासं काढूक लागलो आता, न बघितलेलं पण मासं काढूक लागलो.
होय, ह्यो पहिल्यांदाच असलो हिलो.
हो पहिल्यांदाच मित्रांनो मासो लागलो समुद्रात आपल्याला. शेंगटीचाच प्रकार आहे पण शेपटी त्याची वालईसारखी आहे.
आणि शेला नाही त्याला.
हम्म आहेत काटे आहेत ते काय बघ दाबून. हम्म येला काय माहित नाही, बघ आधी यार आता काय काढता बघूया.
हा बघ सोडलं का काहीतरी बारका आहे पण काहीतरी हाय.
हम्म येईल बारीक येईल,
सोड सोड हाय, सोड, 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 सोड.
नाही सुटणार तशी, जा तिथं आणि प्लायरने काढून ठेवते का जा,
ही गाठ मारता रे, ही लय बेकार.
खाली सोडायची म्हणून कातळावर, मग ती सोडते परत. लागलो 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 काय चरचो जसं लगेच लागलो, आले आले इथं ढोमा नाही चरचो, आम्ही बोलले ढोमा की काय, चरचो चरचो चांगली साईज आहे.
आईच्या गावात मी पण म्हणते ढोमा
चला चरचो निघालो एक मस्त, आले आले इकडं.
यार चमन ना बाबा.
<laughs> चमन ना बाबा पावलो, चल ठेवून जा.
भावेशाक पहिलो मासो लागलो बाबा आजचो. अरे तो जाय तो सो फटफटलो तर ताट धर. तर इकडे बाळू आहे ना गरवतोय. भावेश आणि निहार तिकडे गेलाय, जरा पाणी आणायला गेले की कशाला गेले माहित नाही तिकडे.
पाणी चालू गेले, बाटली घेऊन गेले दोन.
हम्म. गंप्याने तो विषय संपवला ना, मरणाचं मासं पकडला ना ते ना.
मरणाची पकडलं.
मायादादा असाच आलेला आहे. तर मायादादा आपल्या मंदिराच्या कमिटीचा पदाधिकारी आहे. आपण मागचा व्हिडिओ बनवला होता ना मंदिरासंदर्भात, तर मायादाचा नंबर दिलेला
रिस्पॉन्स खूप चांगला होता आणि विशेषतः तेजावर प्रेम करणारे तेजाच्या युट्यूब फॅमिलीमधले जे मेंबर्स आहेत त्यांनी भरभरून प्रेम केलं. आता अ, त्यांची जी नावं होती ती तेजसने ऑलरेडी सांगितलेली आहेत, पण अ, एक युट्यूब फॅमिलीमधून त्यांनी जे सहकार्य केलं किंवा आम्हाला मंदिरासाठी जे योगदान दिलं त्याबद्दल परत एकदा मी सर्वांचे आभार मानतो. तेजाने ज्यांनी ज्यांनी अ, दे- मंदिरासाठी वर्गणी दिलेली आहे त्यांची नावं सकट तेजाने एक व्हिडिओ केलेला आहे, तो शॉर्ट रील मध्ये आहे, तो आपण पाहू शकता. आणि ज्यांनी हजारच्या वरती किंवा अ, दोन हजाराच्या वरती ज्यांनी पैसे दिले त्यांना आपण अ, अ, पावती पण रीतसर दिलेली आहे. तसंच अ, ते गोव्याचे कोण होते, फर्नांडिस ना, अँथोनी फर्नांडिस, अ, ह्या व्यक्तींचा विशेषतः आभार मानतो की ते आहेत गोव्याचे, राहतात अ, लंडनला, पण त्यांनी कोऑर्डिनेट करून, माझ्याशी कोऑर्डिनेट करून मंदिरासाठी अ, दहा हजाराची रक्कम दिलेली आहे.
अँथनी फर्नांडिस.
तर मंडळाच्या वतीने आणि आमच्या अ, अधिष्ठादेवी ग्रामस्थ विकास मंडळ यांच्यातर्फे त्यांचं खरंच खरंच खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
तर अजून कोणाला देणगी स्वरूपात मदत वगैरे करायची असेल ना तर इथे मायादाचा नंबर असेल खाली स्क्रीनवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये असेल, किंवा मागचा जुना व्हिडिओ तुम्ही बघू शकता मंदिरासंदर्भात, तर तिकडे नक्कीच करू शकता. तर आता सध्या तरी फिशिंग आम्ही थांबवली आहे, बाकीची मंडळी करते, बघूया. बाळूची जेव्हा हौस पूर्ण होत ना मासं पकडून तेव्हा घरी जाणार. <laughs> तरी बघा अकरा वाजलेत, पण वडापाव काय फुकट नाही घालवीत आहे.
कसं घरी बटाटा बटाटा तरी खातो का?
<laughs> बटाटा बटाटा तरी खातात.
नियरचे पाच झाले ना यार, पाच झाले रे.
होय निहारान लय वडापाव वाढला ना.
पाच सहा पण झाले असतील. मग तिथं जाऊन आणि मगाशी खाल्ला ते ना
आपण तिथे एक खाल्लेलं ना.
तर आता फिशिंग थांबवली आहे. भावेश किती मासे पकडलं?
टाकून देत
एक चरचो काढला ना भावेशान.
एवढं एक बांबू शार्क.
निहार तू किती पकडलं? बांबूशार्क तेवढंच लागलो, त्याच्यानंतर नाही काय लागला. बांबूशार्क तरी पकड. जास्त मासं कोणी काढला ना माहितीये काय? गंप्यान. गंप्या गंप्या किती काढलं?
सगळं
बाळू पहिल्यांदा झालेला, बाळूने दोन मासे काढले. दोन नाही, किती काढले? दोन. मस्त की दोन मासे काढले आणि एक जालिमच काढला. आणि गंप्या दाखव जरा मासा काढून असं बाहेर काय काय. पहिला मासा हा ढोमा मी काढलेला मला वाटतं. हा हा बाळून एक काढलेला मोठा मला वाटतं.
बाळून काढलेला मोठा.
तो मोठा आहे की हा मोठा आहे? हा ओके, दोन ढोमा.
मी जिंकलेला ती शेंगटी.
होय खातत रे माका माहिती आहे. तो चरचो भावेशान काढला ना, जाणतो साधारण. मी काढलेलं लयच मोठं, मी काढलेलं लयच मोठं. ह्यो ना तो मोठा बघ गंप्या मारणार होत.
येता तो येणार, बाहेर येणार, बाहेर येणार, फक्त
हम्म साडेसात किलोचा
आणि उरलेला बांगडात आता गमप्यान काढला नाही.
पाणी गारा.
<laughs> उरलेलं बांगड्या गंप्यान काढला.
जेव्हा मेला माझ्या पण
ह्यो मासो मित्रांनो नवीनच काढला ना बाळून.
येत नाही.
शेंगटी कसली काढला माहित नाही, तुमका माहिती असेल तर सांगा.
मेला दोघ जण उचलूक लागले.
हम्म हम्म हायब्रिड हा.
शेंगट्या पण तिका पाठी ही पण लय लांब आडे.
चला तर मित्रांनो चाललोय घरी आता. अकरा वाजून गेलेत. आज काय एकदम अशी खास फिशिंग नाही केली आणि बाईट पण नव्हती जास्त, मासे नव्हते जास्त.
पण ना मासा वेगवेगळे.
होय वेगवेगळं पकडलेलो, एन्जॉय केला फक्त.
फक्त एन्जॉय केला.
मयादा तर असाच येतो फक्त समुद्रावरती फिरायला रात्री. तर इकडे बघताय गाडीवरती बघा दव किती पडला बघा. आपल्याला थंडी जाणवत नाही पण खूप दव पडतो. पूर्ण ओली झाली गाडी. चला आता कल्टी मारतोय पटापट. तर हा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.